कल फसल बीमा योजना के मध्य प्रदेश के किसानों के खाते में भी लगभग ग्यारह सौ इक्कीस करोड़ ग्यारह सौ छप्पन करोड़ रुपया डलने वाले हैं। कल आपके खाते में जिनके नुकसान हुआ था फसलों का, ग्यारह सौ छप्पन करोड़ रुपया आपके खाते में डाले जाएंगे। कुल मिला के पूरे देश में तीन हजार दो सौ करोड़ रुपया किसान के खाते में डाले जाएंगे।
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर आज बारा वाजता पीक विमा जमा होणार आहे. थेट शेतकऱ्यांना आता डी बी टीद्वारे हे पैसे मिळणार आहे. तर बारा वाजेच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, हे जे पैसे आहे हे पैसे तुम्हाला दोन हजार बावीसपासून तर रब्बी दोन हजार चोवीसपर्यंत ज्यांनी पीक विमा भरला आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा होणार आहे. मग तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत किंवा नाही हे कसे चेक करायचे, तुम्हाला किती पैसे मिळणार आहे, तुम्ही पात्र आहेत किंवा नाही हे आपण चेक करू शकतो. तर मोबाईलवरून हे कसे चेक करायचं किंवा ऑनलाईन कशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, तर त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही P M F B Y या वेबसाईटवर यायचं आहे. P M F B Y dot G O V dot in या संकेतस्थळावर आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने आल्यानंतर तुम्हाला फार्मर कॉर्नर हा ऑप्शन दिसेल आणि तुम्हाला क्लिक करावे लागणार आहे. मग क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी येईल लॉग इन. मग त्या लॉग इनला तुम्ही क्लिक करायचं आहे. लॉग इनला क्लिक केल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर असतो तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. मग त्या ठिकाणी मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे आणि गेट ओ टी पी या ठिकाणी क्लिक करायचे आहे. ओ टी पी टाकला की अशा पद्धतीने तुम्हाला स्टेटस दिसेल. मग या ठिकाणी बघा, तुम्हाला दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे जेव्हापासून तुम्ही पीक विमा काढलेला आहे तर त्या सालातला तुम्ही पीक विमा चेक करू शकता. मग दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस असेल, खरीप, रब्बी यापैकी तुम्हाला निवडायचं तो तुम्ही निवडू शकता. मग या ठिकाणी आपण दोन हजार चोवीस खरीप घेतला तर या ठिकाणी हे पैसे तुम्हाला दिसत आहे. तर या ठिकाणी सोयाबीन पिकाला एवढा विमा बसलेला आहे तो तुम्ही चेक करू शकता. मग किती पैसे मिळणार आहे ते त्या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. मग ते व्ह्यू बटनाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला सोयाबीनला किती पैसे मिळणार आहे तर आता एक हजार पाचशे सत्याहत्तर या ठिकाणी दाखवत आहेत. आधीचा जो विमा आहे तो विमा तुम्हाला मिळालेला आहे. याचं कधी कॅल्क्युलेट झाली आहे, क्लेम डेट कधी आहे, तर चोवीस सात म्हणजे चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला ही क्लेम केलं आहे आणि लगेच बघा यांना हा पीक विमा या ठिकाणी मिळतोय. म्हणजे जुलै ह्या जुलैमध्ये तुम्ही क्लेम केलं आहे आणि त्यांचा व्हेरीफायसुद्धा झालेला आहे. त्या शेतकऱ्यांना आता लगेच ही नुकसान भरपाई मिळत आहे. मग अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळणार आहे किंवा नाही हे चेक करू शकता. जर तुम्हाला आधीचा विमा मिळालेला असेल तर तुम्हाला पेमेंट सक्सेस असं दाखवेल आणि मिळालेला नसेल तर क्लेम त्या ठिकाणी दाखवणार आहे, क्लेम कॅल्क्युलेट दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांच्या क्लेम कॅल्क्युलेट असं येईल त्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहे. तर मग त्या ठिकाणी तुम्ही प्रत्येक वर्षाचं त्या ठिकाणी चेक करू शकता, दोन हजार बावीसमध्ये तुमचा आहे का खरीपचा, रब्बीचा, तसेच चोवीसमध्ये आहे का, पंचवीसमध्ये आहे का, असं चेक करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, या ठिकाणी लोकॅलेट आलेला आहे, तुम्ही विमा भरलेला आहे, आठशे आठ रुपयाचा हा क्लेम अमाऊंट आहे त्यांना मिळणार, पण क्लेम स्टेटसमध्ये काहीच दिसत नाही, म्हणजे यांना हे मिळेल किंवा नाही मिळेल याची शाश्वती नाही. पण या ठिकाणी क्लेम कॅल्क्युलेट आलं असतं तर त्या ठिकाणी तुम्हाला हा पैसे मिळाले असते. तर तसेच मित्रांनो या ठिकाणी बघा, हा पेमेंट डिटेलमध्ये आणखी माहिती आहे ती क्लेम अमाऊंट किती आहे, ॲक्सेप्टेड, तुमचे ॲक्सेप्टेड आलं म्हणजे तुम्हाला तो ॲक्सेप्ट झालेला आहे, तुम्हाला एवढे पैसे मिळणार आहे एक हजार सहाशे एकोणसाठ रुपये. अशा पद्धतीने तुम्ही तुमची माहिती चेक करू शकता आणि तुम्हाला कळेल की तुम्हाला किती पैसे येणार. आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर या ठिकाणी झिरो झिरो आलं क्लेम डिटेल्समध्ये, तर त्या ठिकाणी क्लेम डिटेलमध्ये झिरो झिरो आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कळेल ज्यांचं झिरो झिरो आले त्यांना पीक विमा या ठिकाणी मिळणार नाही. मग क्लेम कॅल्क्युलेट हे असणे गरजेचे आहे. असं क्लेम कॅल्क्युलेट तुम्हाला आलं तर असं समजायचं की तुम्हाला ह्या पीक विमा मिळणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही तुमचे पेमेंट चेक करू शकता, तुम्हाला किती पैसे मिळणार आहे याची चेक करू शकता. म्हणजे आणि या ठिकाणी जर व्हेरीफाय आलेलं असेल तर शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं घरबसल्या मोबाईलवरही चेक करू शकता किंवा लॅपटॉपवर चेक करू शकता किंवा सी आर सी सेंटरवर जाऊन तुम्ही चेक करू शकता तुम्हाला किती पैसे मिळणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा पीक विमा चेक करा आणि तुम्हाला किती पीक विमा मिळणार आहे ते तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. तुम्ही अशा पद्धतीने पीक विमा किती मिळणार आहे तुम्हाला हे चेक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.